नमस्कार मंडळी, महाराष्ट्रीयन मेजवानीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल मिल्क पावडरचा वापर न करता बासुंदीसारखी दाटसर ओल्या नारळाची खीर बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर खीर बनवण्यासाठी इथे मी फुल फॅटवालं अर्धा लिटर दूध घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपल्या खिरीला मस्त दाटसरपणा येण्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर, पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजू टाकून ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे साखरेसोबत काजू बदामची व्यवस्थित पावडर तयार झाली. तर साखरेसोबत काजू बदाम ग्राइंड करून घेतल्यामुळे खिरीला मस्त दाटसरपणा येतो. आता ग्राइंड केलेली ही पावडर आपल्याला बाजूला काढून ठेवायची आणि त्यानंतर खीर बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेत. ओल्या नारळाचा साल काढून टाकलं आणि त्यानंतर असे नारळाचे बारीक बारीक काप करून घेतले. आता हे काप आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी ओल्या नारळाचे काप ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता ओला नारळ मस्त ग्राइंड झालेला आहे. आता हा ओला नारळ खीर बनवण्यासाठी तयार झाला आहे. त्यानंतर खीर बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून वितळून घ्यायचे. वितळलेल्या तुपामध्ये एक चमचा बदामचे काप आणि एक चमचा काजूचे काप टाकून घ्यायचे आणि त्यानंतर या तुपामध्ये आपण जो ओला नारळ ग्राइंड केला आहे तो सर्व ओला नारळ या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुपामध्ये काजू, बदाम आणि ओला नारळ आपल्याला सतत असा चमच्याने हलवत तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. म्हणजे या ओल्या नारळाचा ओलसरपणा कमी होईल आणि ओला नारळ व्यवस्थित भाजून तयार होईल. तर इथे मी ओला नारळ तीन ते चार मिनटं तुपामध्ये परतून घेतला आहे. बघू शकता ओल्या नारळाचा ओलसरपणा कमी झाला आहे. त्यानंतर आपण जे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं ते छान गरम झालं. गरम झालेले दूध आता सर्व या ओल्या नारळामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर या गरम दुधामध्ये आपले काजू, बदाम आणि ओला नारळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता ही खीर आपल्याला सतत अशी चमच्याने ढवळत या खिरीला हाय टू लो फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटानंतर बघू शकाल खिरीला उकळी आली आहे आणि ओलं नारळ अगोदर तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे दूध अजिबात फाटलेलं नाही. तर एकदम मस्त अशी आपल्या खिरीला आता उकळी आली आणि अशी उकळी आल्यानंतर आपण जे साखरेसोबत काजू बदामची पावडर ग्राइंड केली होती ती सर्व पावडर या खिरीमध्ये टाकून घ्यायची आणि खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर परत आपल्याला ही खीर अशी चमच्याने ढवळत हाय टू लो फ्लेमवर या खिरीला परत एकदा एक उकळी काढून घ्यायची आहे.
अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल खिरीला उकळी आली आहे आणि खिरीमध्ये आपण साखरेची पावडर घातली त्यामुळे अगोदरच्यापेक्षा खिरीला थोडासा पातळसरपणा आलेला आहे. तर आता या खिरीला थोडासा दाटसरपणा आणण्यासाठी आपल्याला ही खीर हाय टू लो फ्लेमवर चार ते पाच मिनटं शिजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी खीर मी चार मिनटं शिजून घेतली आणि चार मिनटानंतर तुम्ही बघू शकाल की खिरीमध्ये आपण जे काजू बदामची पावडर घातली होती त्यामुळे मस्त असा खिरीला दाटसरपणा आला आहे. तर आता या खिरीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर खिरीमध्ये विलायची पावडर आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आणि परत ही खीर आपल्याला मिनिटभर उकळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मिनिटभर खीर मी उकळून घेतली आणि बघू शकता मस्त दाटसर या ठिकाणी ओल्या नारळाची खीर तयार झाली. आणि ही खीर जेव्हा पूर्णपणे थंड होते तेव्हा ही खीर यापेक्षाही थोडीशी घट्ट होते, त्यामुळे ही खीर आपण जास्त आटवणार नाही. तर गॅस बंद करायचा आणि तयार झालेली गरमागरम खीर एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मस्त दाटसर बासुंदीसारखी खीर तयार झाली. ही खीर बनवताना आपण मिल्क पावडर किंवा खवा अजिबात वापरलेला नाही, तरीसुद्धा एकदम मस्त अशी बासुंदीसारखी दाटसर खीर तयार झाली आहे. तर येणाऱ्या नारळी पौर्णिमेला माझ्या पद्धतीने अशी ओल्या नारळाची खीर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.